जय उमेद, जय जय उमेद, उमेद विभाग कायम करा.
उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा, जय जय उमेद, जय उमेद, जय उमेद, जय उमेद.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? उमेद अभियानाचा, उमेद विभाग, उमेद विभाग, जय उमेद.
उमेद विभागाची मागणी, उमेद विभागाची मागणी. उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा, जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद.
तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव सीमा दौलत पवार.
बरं, तुम्ही येवला पंचायत समितीमध्ये कशासाठी आलात? इथं एक आंदोलन घेऊन आलात, कुठल्या संदर्भात येते?
पंचायत समितीमध्ये आम्ही महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामध्ये सर्व केडर म्हणजे CRP वगैरे आम्ही सर्व काम करतो. तर आमचं जे मानधन आहे ते फारच कमी आहे. म्हणजे या महागाईच्या काळामध्ये आम्हाला जे 6,000 मानधन मिळतं ते पण पुरेपूर मिळत नाही. पण त्याच्यामध्ये आमचं जे उदरनिर्वाह असतो किंवा जे आपलं कुटुंबाला पाहिजे तेवढं त्याच्यात आमचं भागत नाही. म्हणून आमचं मानधन हे कमीत कमी शासनाने 15,000 करावं अशी आमची मागणी आहे. आणि पूर्ण महाराष्ट्र राज्यातून जवळजवळ 84 लाख कुटुंब या अभियानात जोडले गेलेले आहे. आम्ही गोरगरीब महिलांसाठी काम करतो, खेड्यापाड्यात जाऊन काम करतो, गरिबात जे महिला असतील त्यांच्यासाठी आम्ही काम करतो. पण आम्हाला त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी जो खर्च येतो तो फारच असल्यामुळे आम्ही आमचं मानधन वाढ व्हावा याची आम्ही अशी अपेक्षा करतो. त्यानंतर जे कंत्राटी कर्मचारी आहे, जे आमचे वरिष्ठ आहे, त्यांना पण कायमस्वरूपी सेवेत घ्यावे अशी पण आमची शासनाकडे मागणी आहे. त्याच्यानंतर आम्ही जे केडर आहे, आम्ही केडरला सुद्धा त्यांनी कायमस्वरूपी घ्यावे अशी पण आमची मागणी आहे शासनाकडे. आणि आता आमचा 9 तारखेला जे बुलढाणा येथे अधिवेशन आहे सिंदखेड राजाला, तर तिथे आम्ही सर्व केडर आणि सर्व आमचे कर्मचारी वगैरे सर्व तिथे जाणार आहोत.
मला एक सांगा, तुम्ही आत्ता बोललात की आम्ही गावागावामध्ये जाऊन कामं करतो, काय कामं करता तुम्ही गावात जाऊन?
ज्या शासकीय योजना असतील त्याचा लाभ महिलांना देणे, त्याची माहिती देणे, त्याच्यानंतर ज्या आपण इतर विभाग पंचायत राजमधून ज्या इतर योजना असतील त्याची माहिती त्या महिलांना देणे. कारण बऱ्याच ठिकाणी खेड्यापाड्यांमध्ये महिलांपर्यंत माहिती जात नाही. आणि त्याच्यानंतर महिलांचं जे उदरनिर्वाह म्हणतो आपण, शाश्वत उपजीविका असेल किंवा त्यांचा काही व्यवसाय वगैरे असेल तर त्याच्याबद्दल माहिती द्यायची आणि त्यांना तो व्यवसाय उभारणीसाठी मदत करायची. शासन जे देतो आपल्याला तो त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आणि महिला सक्षमीकरणावर आम्ही काम करतो.
म्हणजे थोडक्यात तुम्ही बचत गटाचं काम करता का?
हो.
ओके.
तुम्ही येवल्या तालुक्यातील पंचायत समिती ह्या आवारामध्ये उपोषण घेऊन आलेले आहेत, कशासाठी उपोषण घेऊन आलात?
आमच्या काही मागण्या आहे.
काय तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या अशा आहे का आमचा जो विभाग आहे उमेद विभाग हा स्वतंत्र करावा.
अजून आणि काय तुमच्या समस्या काय आहेत?
आमच्या समस्या आहे, आम्ही कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचारी म्हणून काम करतो आहे, त्या अंतर्गत आम्हाला कॉन्ट्रॅक्च्युअल न ठेवता आम्हाला कायमस्वरूपी सेवेत करावं आणि उमेद विभाग वेगळा करावा या उद्देशाने आमच्या मागण्या आहे.
अच्छा, तुम्ही राज्य शासनाशी काही पत्रव्यवहार केले?
हो, पत्रव्यवहार केले आहे. आमचं 3 तारखेपासून काम बंद आंदोलन चालू आहे.
आणि आता येवल्यात तुम्ही काय म्हणून आलेले आहेत? येवला पंचायत समितीमधून काय म्हणून आलेले आहेत आता?
पदावर.
येवला पंचायत समिती ह्या आवारामध्ये BDO साहेबांच्या आवारामध्ये तुम्ही निवेदन देण्यासाठी आलेले होते ना?
निवेदन दिलं आहे आणि त्यानंतर आमचं 9 तारखेला बुलढाणा येथे अधिवेशन आहे पूर्ण महाराष्ट्राचं, त्यासाठी पूर्वतयारी चालली आहे.
तुमच्या संघटनेच्या पूर्व मागण्या काय?
आमच्या संघटनेच्या पूर्व मागण्या आहे का सर्व कर्मचारी एक कायमस्वरूपी सेवेत झाले पाहिजे, आमचा विभाग वेगळा झाला पाहिजे, या आमच्या मागण्या आहे.
अच्छा.